या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स.
पोलिसांनी तक्रारही घेतली नाही. मेंढपाळाचा तोच लेक आता I P S बनला. बिरदेवची सिने स्टाईल स्टोरी. आयुष्यात अनेकदा काही प्रसंग चित्रपटासारखे घडत असतात, तर काही वेळा जे प्रसंग माणसाच्या आयुष्यात घडतात ते चित्रपटात सत्तर मिमीच्या पडद्यावर झळकतात. काही दिवसांपूर्वी ट्वेल्थ फेल हा सिनेमा प्रदर्शित झाला होता. विक्रांत मेस्सीने या सिनेमात I P S अधिकारी मनोज कुमार शर्मा यांची भूमिका साकारली होती. हा चित्रपट चित्रपट तुफान गाजला. तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आमिर खानचा सरफरोश सिनेमा प्रदर्शित झाला होता. त्यानेही प्रेक्षकांची वाहवा मिळवली. याच सरफरोश सिनेमातील आमिर खान एका प्रसंगाप्रमाणेच कोल्हापूरच्या युपीएससी क्रॅक केलेल्या बिरदेव डोणेची कथा आहे. त्या बिरदेव ढोणेची पोलिसांनी साधी तक्रारही घेतली नाही. तो बिरदेव बिरदेव डोणे आज I P S अधिकारी बनला. सरफरोश सिनेमात आमिर खान एका मध्यमवर्गीय कुटुंबातील व्यक्ती असून त्याच्या वडील व भावाला काही गुंडांकडून मारहाण झालेली असते. आपल्यावरील या अन्यायाची तक्रार देण्यासाठी आमिर खान पोलीस स्टेशनला जातो, पण पोलीस त्याला कसलीही दाद देत नाहीत. व्यवस्थेबद्दलचा हा संताप त्याच्या मनाला चटका देतो आणि पुढे आमिर खान I P S अधिकारी बनतो. एस पी राठोड बनून तो कित्येक पोलिसांचा साहेब बनतो. कोल्हापूर जिल्ह्याच्या कागल तालुक्यातील बिरदेव डोणेच्या यशातही अशाच कित्येक संघर्षमय गोष्टींचा साठा आहे. युपीएससी परीक्षेतून आज I P S झाल्यानंतर त्याने आयुष्याचा खडतर प्रवास सांगितला. त्यातील एक घटना ही आमिर खानच्या सरफरोश सिनेमातील दृश्याप्रमाणेच म्हणता येईल. ज्या पोलिसांनी बिरदेवची तक्रार घेतली नाही, तो बिरदेव आता I P S अधिकारी बनला. फोन चोरीला गेला, पोलिसांनी पोलिसांनी भावच दिला नाही. युपीएससीची मुलाखत दिल्यानंतर ज्ञानप्रबोधिनी येथील अभ्यास केंद्रावरून जात असताना रात्री अकरा वाजता राधिका भेळ येथून माझा फोन चोरीला गेला. माझा फोन चोरीला गेला ही गोष्ट मी अद्यापही घरी सांगितली नाही. घरी सांगितलं की माझा फोन बंद पडलाय, पण खरं तर माझा फोन चोरीला गेलाय. त्यामुळं आजही माझ्या बीडच्या मित्राचा फोन मी वापरत आहे, असं बिरदेवने सांगितलं. तसेच फोन चोरीला गेल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला भावच दिला नाही, माझी तक्रारही घेतली नाही, असं बिरदेवने एका मुलाखतीत सांगितलं. निकाल लागला तेव्हाही तो मेंढ्यात चरत होता. कोल्हापुरातल्या एका मेंढपाळाच्या मुलाने युपीएससी क्रॅक करून लाखो गरीब, वंचित आणि सर्वसामान्य कुटुंबातील तरुणांपुढे आदर्श निर्माण केला. गावखेड्यातील विद्यार्थ्यांच्या आशेचा किरण तो बनला. बिरदेव सिद्धाप्पा ढोणे असं त्याचं नाव असून युपीएससी परीक्षेत त्यानं देशात पाचशे एक्कावन्नावा क्रमांक मिळवला. विशेष म्हणजे निकाल लागल्यानंतर तो बेळगावमधील अथणी मेंढ्या घेऊन गेला होता. वाड्या वस्त्यावर, रानमाळावर जाऊन शिकलेला बिरदेव आता देश सेवेत आपलं योगदान देणार. त्याच्या या निवडीनंतर सर्वत्र स्तरातून त्याचा सत्कार सन्मान केला जात आहे. एखाद्या चित्रपटाला शोभेल अशी संघर्षगाथा बिरदेवची आहे.